रेग्युलर मान्सून पडत नाही तोपर्यंत पेरणी थोडी थांबवावी. तसेही काही सर्व वावर तयार झाले नव्हते, पण या 15 दिवसामध्ये युद्ध पातळीवर शेतकरी बांधवांनी आपल्या जमिनी तयार करण्याचं काम सुरू केलेलं आहे. पेरणीसाठी बी लागतं, खत लागतो, मजुरी लागते आणि एकदा शेतकरी बांधवांचा तो पैसा गुंतला आणि माल उगवला नाही किंवा खंड पडला तर मोठ्या प्रमाणावर शेतकरी अडचणीमध्ये येतात. अशा शेतकऱ्याची अडचण दूर व्हावी म्हणून मी हे आपल्याला शासनाचा प्रतिनिधी म्हणून आव्हान करू लागलो का 15 तारखेच्या नंतर रेग्युलर पाऊस चालू होईल आणि एकदा रेग्युलर पाऊस चालू झाला तर शेतकरी बांधवाचे बी बियाणे, खतं, मशागत ही वाया जाणार नाही, याच्यासाठी आपण लक्ष द्यावं. काही मिरच्या पाहिल्या मी, सर्व रस्त्याने मिरच्याच मिरच्या दिसू लागल्या. कोणाकडे 20 गुंठे, कोणाकडे 30 गुंठे. अखिल रईस सेठ 2 एकर पाहिली, आता त्यांची होती का बाजूवाल्याची होती माहित नाही, पर येताना रस्त्याने पाहिलं मी. तर अशा ज्या मिरच्या होत्या, मिरच्या फक्त 2च गावामध्ये फेल झाल्या, ते रहमाबाद आणि काही अन्वीचा पार्ट, कारण की ते बी फेल झाले आणि हे बी फेल झाले. मिरच्या जास्त मिरच्या कोणाला लागू नये म्हणून काही मी मिरच्याच्या बद्दल बोलणार नाही, पण मिरची हा शब्दच असा आहे तर कुठून ना कुठं जाऊन तर लागतो, त्याचा अर्थ निघतो. मिर्ची ये शब्द में इतनी अनमोल शब्द की ताकत है कि कब किसको कैसी मिर्ची लगना, मिर्ची अच्छी आ गई तो भाव अच्छा मिलना, भाव अच्छा मिला तो नगद मिलना. फिर वो बाबूराव जो हमारे चोपड़े साहब थे एक जमाने में, बहुत बरसों पहले की बात है, मैं और इनका एक भाई था चेयरमैन.